अरे
हे बघ, इथे जागा नाहीये, तू इथेच बस.
गौरी कुठे निघालीस? कुठे?
खत असतं ना तिकडे.
काय असतं?
खत.
खोट म्हणजे?
ते दादा
स्नो.
स्नो. हा
तिकडे.
होय काय?
खत म्हणजे स्लो.
होय,
स्नो. खट.
खोट म्हणजे स्नो आहे कुठं नवीनच आहे प्रकार.
काय झालं तुला मग?
रत्नागिरीवरून 2 वाजता ट्रेन आहे. कणकवली रत्नागिरी 2.25 तास गुगल टायमिंग दाखवते. बघूया आपण किती जण पोहोचतोय ते. बोला.
ए, हा कोण आहे? हा कोण आहे? मंकी आहे.
त्याला कशाला घेतलंस? सकाळी काय नाव वेगळं सांगितलंस.
सकाळी काय सांगितलंस? नाही, नाही, सकाळी मला मंकी पोपट.
पोपट आहे त्याचं नाव.
त्याचं नाव पोपट आहे असं तिने मला सांगितलं.
दारातून इकडे उडी घाल.
हा,
दारातून उडी घालतात.
झाडांना उडी मारली.
मी तिकडेच होती घरात बाजूला.
ओ, आता ते मग पण आता ते मंकीसाठी तू खायला काय ठेवलंयस? प्रॉब्लेमच झाला, विसरलो ना ते मंकी काय खाणार ते. पण काय
त्या मंकीने मला सांगितलं, मी ते मी तो आता मोठा होता काय त्याने मला सांगितलं, तू पण ये माझ्या घरात.
कासाड्याचा पेट्रोल पंप.
मग
राजापूर 10 किलोमीटर, लांजा 39. लांजा शहर आलेलं आहे. इथपर्यंत 4 लेन रस्ता ओके आहे. लांजामध्ये अजून काहीच काम झालं नाही 4 लेनचं आहे. आजूबाजूला थोडंसं फक्त एक भर टाकून ठेवली आहे. ओव्हरब्रिजचं पण काहीच काम नाही अजून. हातखांबा फाटा आलेला आहे. इथून रत्नागिरी आहे 15 किलोमीटर, स्टेशन अलीकडे असल्यामुळे 10 किलोमीटर. तर त्या रोडचं काम चालू आहे. कोल्हापूर रत्नागिरी 4 लेनचा रस्ता. गौरी उठलीस काय? आता स्टेशन आहे ना रत्नागिरीचं, मग ट्रेनमध्ये बसायचं.
काल कसं बसलेला?
हां तसंच बरोबर.
Ratnagiri railway station road. Gauri आलं बघ, रेल्वे स्टेशन आलं.
ठेवू सोलार बॅटरी.
Welcome to Ratnagiri railway station.
हो, किती छान आहे.
ते एकाच वेळी गेलं ना, आपलं गेलं ना कणकवलीचं, त्याच वेळी गेलं.
ते आतलं काय सांगते? होय होय, चप्पल घालू.
गौरी कुठे पोचली? कुठल्या कणकवली नाही, रत्नागिरी आहे. कुठलं स्टेशन? रत्नागिरी स्टेशनला आली आहे. किती वाजले किती आता ग?
12 वाजले.
12 वाजले का? ट्रेन 2ची आहे,
म्हणजे 2 तासच आहे.
म्हणजे आधी येणार अर्धा तास ती. बघूया, 1.5 पावणे येणार.
आज जाऊया.
आज जाऊन चेक केलं पाहिजे कुठल्या प्लॅटफॉर्म येणार ती. हां, आणि बोगी पोझिशन. जाऊया, चलो.
ही बॅग आहे ना, ते दुसऱ्या ह्याच्यात टाकायची.
रत्नागिरी स्टेशनसुद्धा सुशोभीकरण झालेलं आहे. Welcome to mango city. 31 Rajdhani first आहे ना ती, ती राजधानी एक्सप्रेस. प्लॅटफॉर्म नंबर 2ला येणार आहे. कुठला येणार प्लॅटफॉर्म? तिकडे साईडला बघ प्लॅटफॉर्म नंबर इथला शेवटी, सगळ्या शेवटी प्लॅटफॉर्म नंबर 2ला येणार. A2 आहे ना, A2 7 नंबरला आहे. अटल बिहारी वाजपेयी आले होते बघ तेव्हाचे पंतप्रधान. वेटिंग करण्यासाठी पैसे देऊन.
एवढ्या
ते काय 50 रुपये पर आवर.
ते कशाला पाहिजे?
गोल फिरते ना फिर.
ट्रेन कधी येणार ते?
ट्रेन 2 वाजता.
हा, मग जायचं आहे.
हां, ट्रेन 2 वाजता येणार. तुला कुठे जायचं आहे? काय व्यायाम करतेस काय? मग काय स्ट्रेचिंग करतेस?
नाही, ते पण काय
बसून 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 दमली, स्ट्रेचिंग करतेस की काय?
नाही नाही, ते पण करायचं.
ए थांब, काय करते? गेम आहे कुठं? काय ते?
काय ते
काय ते?
सीडी आहे. फक्त नाव काय?
को गाडी
स्क्विड गेम
स्क्विड गेम
थंबीदा
काय कार्टून आहे का?
ओ गाडी थंबीदा
गेमचे म्युझिक आहे. Okay okay, squid.
game नाहीये,
को गाडी थंबीदा बिग लाईट को गाडी थंबीदा Green light.
अच्छा, ते बरोबर.
मला ट्रेनला जायचं.
ट्रेनला जायचं आहे आम्हाला पण, ट्रेनने जायचं आहे म्हणून आम्ही आलो इथे स्टेशनला.
हा, जायचं ते
ट्रेन आहे ना, अजून 15 मिनटं आहेत, मग ट्रेन येणार.
नाही.
होय. तू काय ट्रेन चालवणार आहेस काय?
तशीच आहे.
मग काय करणार ट्रेनमध्ये? <laughs> ट्रेनमध्ये काय करणार सांगा ते मला. ट्रेनमध्ये काय करणार?
तुम्ही काय बोलला ते बरोबर नाही.
हा <laughs> हा, लाईनमध्ये जाऊया.
नाही नाही.
चला मग दीदी, चल पुढे तू. चला, बॅग आहेत ना? तू मागे राहतेस का? मी जाऊ पुढे. चला, चालू होत नाही, चला. चालू तर रिटर्न याल पाटी. नाही नाही, हे होत नाही बेटा, चालत नाही, चालत जायचं आहे. चला. ए स्टॉप करा, आणि तुम्हाला ढकलशील. ए उड्या का मारतेस? अरे प्लॅटफॉर्मला 2ला आली, साईड दे. आपला कोच नंबर किती? 7ला येणार ना? हा का 7 नंबर? कोच पोझिशन 7. ये काय ग? ए ट्रेन इकडं नाही येणार या साईडने. बघूया आता ते काय अनाउन्समेंट करतायत. काय झालं? नाही कोणाला घेणार नाही?
त्याला कोणाला घेणार नाही.
अरे बापरे, गौरी तू सांभाळशील ना मंकीला? ती सांभाळणार ग. हा
घाबरली की मंकी माझ्याकडे येते कमरेवर.
हो,
मंकीला एका हातात
काय रे बाबा.
करूया
अगं मम्माला दोघांना घ्यावं लागतं एका मग तुला आणि मंकीला. तू घाबरलीस की मग असं काय? दोघं उड्या मारता, मंकी उड्या, तुझी उड्या मारता. <laughs> घाबरलीस की? दिसली का ती? काय ते? अरे ती काय दिसते समोर? ती काय असं काय? मग तुला कुठे दिसते? तू कशाला ओरडते? तुला दिसली काय ग गौरी? मग ती बघ येते. दिसली काय? तो मुलगा ते बघ बघ, ती बाईचं लक्ष आहे का बघ त्या मुलाकडे? त्या बाईचं लक्ष आहे का बघ मुलाकडे? ते बघ बघ काय झालं ते बघ. मग तिचं अजिबात लक्ष नाही आहे त्या मुलाकडे. कुठे आहे, काय आहे, काय लक्ष नाही. ट्रेन आलेली आहे. कुठला आहे? A3 आहे. सावकाश ठेवशील? थांब आता ना इकडे लेफ्ट लेफ्ट, इकडे इकडे. 27 28 आणि हां चला किंवा सर त्यांना जागा द्यायला. काय झालं? काय
गेम खेळायचं.
गेम?
एक हॅकिंग टूल ऑफिस में. ऑफिस किधर है?
गेम खेळायचं आता?
इधर है, इधर बता दो. करने का ऑप्शन निघाली दोन वाजले ना?
ट्रेन निघाली. हा, एकदम राईट टाईम निघाली ट्रेन,
एकदम.
एकदम राईट.
ये वाली गाडी कधीची
<laughs> बरोबर
स्कूलची.
बरोबर दोनदा निघाली.
चलने लग गए हम लोग.
कुठला गेम खेळणार आहेस तू? हे ती काय गेम खेळते गौर? तू गेम का घेतेस?
जो गेम उकडून देते मी तुला.
हा तोच गेम आहे तो. ठीक.
किससे जा रहे भूत
मी
<laughs> काय सांगू शकत नाही की मग तुझं. प्लीज प्लीज ह्यावरती तू काय सांगू शकत नाही मग तुझ्यावर. तू कुठलाही गेम खेळू शकतेस वेळ पडली तर.
भूत लगाओगे तभी जा पाओगे तेरी.
कसं आहे पुरणपोळी? कशी आहे?
मस्त आहे एकदम, एक नंबर.
मस्त आहे ना?
तिला मेसेज करून टाकतो.
यावेळी फर्स्ट टाइम पुरणपोळ्या विकत आणल्यात आम्ही, बाहेरून घेतल्यात तयार करून. सुंदर आहेत पुरणपोळ्या. आणि हे काय का दुसरं? ते पण छान आहे.
दशमी असं.
दशमी, ओके, ते पण छान आहे. फक्त एक घोटाळा आला आहे, ह्यांचं जेवण येणार आहे आता ट्रेनमधून, पण आपण ते ऑप्शन्स व्हेज देऊन ठेवलेत ना, त्यांनी काय विचारलं?
टाउन हॉल में नहीं जा सकते. टाउन हॉल में जाके तो देखो, नहीं जा सकते क्या? ऑप्शन आधीच भेज देगा ना.
हो, त्यांनी काय विचारलंच नाही. खाना लाव का लगाव का विचारलं नाही, बाकी काय विचारलंच नाही.
ये ऑफिस बहुत मुश्किल चीज है.
लंच आलेला आहे, बघूया आता.
ये
1 2 3 काय काय आयटम बघावं लागेल.
गेट तो
उघडून तिकडे ठेवून दे. काय आहे? दही आहे, दही आतमध्ये.
दही.
हां
मम्मा दुसरा गेम लाव,
तिकडे ना
दे तिकडे.
तिला दुसरा गेम लाव. वेगळा वेगळा वेगळी वेगळी.
भाजी आहे,
भाजी,
हो ना, ते आपण बनवतो
डाळ आहे,
डाळ,
ही पण I think भाजी आहे.
हे मी घेत नाही.
माझ्याकडे फक्त दोन तीनच.
पनीर आहे, राईस असणार,
हा राईस आहे, राईस आहे,
राईस, व्हाईट राईस.
खीर आहे,
खीर आहे काय? ओके, खीर आहे.
खीर आहे.
रोटी आहे, छोटे वाटतं, 4 आहेत, 3.
तर रोटीची स्टाईल वेगळी आहे, गौरी स्टाईल रोटी आहे.
टेस्ट करून बघ. ते वर सगळं काढून ठेव, सगळ्याचे हे काढून ठेव वरचे. पनीर,
सॉरी, याच्यात भात आहे, तो काय मी काढत नाही.
खीर,
इथे लोणचं वगैरे काही नाही.
पिकल आहे. ओके, चांगलं आहे. ओके,
म्हणजे एक्सपेक्टेशन, हा पनीर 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 आहे, पनीर आहे, ते माझं आहे.
पनीर कसं आहे बघ, पनीर कसं आहे बघ,
म्हणजे एक्सपेक्टेशन पेक्षा मला तर मला ते मला
चांगलं आहे.
मला पनीर
खीर खाऊन बघ.
सोने क्या है? ठीक आहे, तांदळाची आहे, तांदळाची खीर ठीक आहे.
खीर तांदळाची खीर आहे. Overall okay.
Overall expectation चांगलं
म्हणजे चांगलं आहे, ॲव्हरेज आहे, पुअर आहे, ॲव्हरेज आहे.
ॲव्हरेज
ठीक आहे, खाण्यालायक आहे.
तो कुछ चला भी नहीं पता.
ठीक आहे, चला.
नीटच नाही तर त्याचं नाव होतं ना.
झाली झोपाची व्यवस्था आली गौरी? चला तुला झोप आली ना? चला झोपाची व्यवस्था आली. चला झोपून घ्या बघूया. मंकी पण आले झोपायला.
उशी उशी
उशीर येतो तुम्हाला, थांबा थोडं. हां ठीक आहे.
हेडफोन्स आहेत.
किमू, गुड नाईट. तरी झोपायची व्यवस्था.
आफ्टरनून चालू.
झोपणार म्हणजे गुड नाईट आहे. आफ्टरनून
होय.
आता काय पत्नी घेते.
होय, उन्हा उन्हा.
ओ नो,
उन्हा खेळायचंय.
चल खेळ, टाक, मी टाकतो.
काय झालं बघ?
असं असं झालं ते.
होत आहे ना.
कैसे होता है ऐसे? तुमने अच्छे से पकड़ा नहीं, इसलिए ऐसा हो गया.
चल टाक.
हं? हं?
ये पानी की बोतल रखी थी.
कोण जिंकलं?
मी जिंकले.
मामा जिंकली.
मामा आणि मी.
दोघं कसे जिंकणार?
हा मामा, तू आणि होती.
एकच कोणतं जिंकणार?
नाही, मी जिंकले. थांब, आता आपण परत जिंकून दाखवतो तुम्हाला. बघ.
एवढं नको, तूच घे.
थांब.
<laughs> अशी जिंकते. असं करू, असं करून जिंकणार तू.
उशी पाहिजे मामा म्हणून, मामा म्हणून उशी पाहिजे.
अरे यार, थांब ना.
मामा, तुम्हाला केव्हा यायचं?
मुंबई गोवा हायवेला क्रॉस केले ट्रेनने.